जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, चौतीस जिल्ह्याचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्यात आला नाही, त्या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर विरोधी पक्ष यांच्या माध्यमातून काल अर्थसंकल्प अधिवेशनात मोठ्या प्रमाणात गदारोळ करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima कधी वाटप करणार आहे अशा प्रकारचा सवाल शिंदे साहेबांना विचारण्यात आलेला आहे. आता हे चौतीस जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता हे चौतीस जिल्हे कोणते आहेत, यामध्ये कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांची संख्या असणार आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे, वाटप कशा प्रकारे होणार आहे, कधी होणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे शेतीशी निगडीत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होणं अपेक्षित होता, या काही प्रमाणात याचं वाटप सुद्धा झालेलं आहे. तर मित्रांनो, पालघर जिल्ह्यासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आला होता. यासाठी दोन कोटी सात हजार तीनशे एवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी दोनशे साठ कोटीचा निधी मंजूर करून देण्यात आला होता. याचं काही प्रमाणात वाटप सुद्धा झालेलं आहे आणि आता उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, ठाणे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये सात हजार सहा सात हजार सव्वीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि तेहतीस लाखाची मद मदत पहिल्या टप्प्यात ही वाटप करण्याचे आदेश देण्यात आले होते आणि याचा पहिल्या टप्प्यातील वाटप आता पार पडलेले आहे. दुसऱ्या टप्प्यातील जे शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्याच प्रकारचे पैसे जमा झाले नाहीत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यात तीनशे पासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्यासाठी अकरा लाख पासष्ट हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यात काही प्रमाणात वाटप झालेले आहे आणि दुसऱ्या टप्प्यात हे वाटपास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, रायगड रायगडमध्ये जे शेतकरी होते ते चार हजार पाचशे एवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी एक कोटी त्रेसष्ट लाखाची मदत ही जाहीर करण्यात आली होती आणि याचं वाटप तीन मार्च ते दोन मार्चच्या नंतर होण्याची शक्यता आहे. तशा प्रकारच्या सूचना सुद्धा कृषी मंत्री यांना, pik vima कंपनी यांना देण्यात आलेल्या आहे. आता मित्रांनो, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये सहाशे पस्तीस शेतकऱ्यांचा पीक विम्याचं नुकसान झालं होतं, म्हणजे pik vima भरला होता. संख्या जरी कमी असेल तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी ला सहा लाख चौसष्ट हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी पासष्ट पासष्ट हजार आठशे एवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि नव्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. याचं दुसऱ्या टप्प्यात हे वाटप होणार आहे, म्हणजे तीन मार्चच्या नंतर याचं वाटपास सुरुवात होणार आहे. धुळे जिल्ह्यात सात हजार बत्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. आता शेतकरी जरी कमी असतील तर पंच्याऐंशी सॉरी एकोणनव्वद लाखाची मदत ही या जिल्ह्यासाठी जाहीर करण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यात शेतकऱ्यांचं सहा हजार पाचशे शेतकरी होते आणि चार कोटी पंच्याण्णव लाखाची मदत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर करून देण्यात आली होती. तर काही प्रमाणात याचं वाटप झालं. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर आता तीन ते पाच मार्च पर्यंत हे पैसे जमा होणार आहेत, अशा प्रकारच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आता जळगाव तेरा हजार एकाहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर दहा कोटी वीस लाखाची मदत या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यातून पीक विमा सुद्धा घेण्यात आला होता. तर यामध्ये एकवीस हजार सहा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, अठ्याहत्तर कोटी सत्याहत्तर लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. एकोणीस मंडळ सॉरी बारा मंडळाचं नुकसान बारा मंडळाचं शेती पिकाचं नुकसान झालं होतं. एकोणीस हजार सात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी अकरा कोटी पं पंधरा लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालेलंच आहे. त्यामध्ये एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर बहात्तर कोटी अठ्याहत्तर लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. सोलापूर सॉरी सातारा जिल्ह्यात एकशे ब्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, सव्वीस लाख एवढी मदत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होणार आहे. तर मित्रांनो, सांगली जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, एकतीस हजार पाचशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, अठ्ठावन्न कोटी अठरा लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. संभाजीनगर या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, दोन लाख त्र्या त्रेसष्ट हजार एवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी दोनशे सहा कोटीची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. दोनशे सहा कोटी अठ्ठावन्न लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर याचं काही प्रमाणात वाटप सुद्धा झालेले आहे. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर आता याचं वाटप तीन मार्चच्या नंतर जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यात एक लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, एकशे ब्याण्णव कोटीची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. याचं पंचवीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले, तर उर्वरित सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, लातूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि यामध्ये कमी शेतकरी होते, म्हणजे सहाशे पस्तीस शेतकरी होते. यासाठी पस्तीस लाख एक्क्याण्णव हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. धाराशिव धाराशिव जिल्ह्यात जवळपास एक हजार नऊशे बारा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, चार लाख एकोणतीस हजाराची मदत या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करून देण्यात आलेली आहे. तशा प्रकारचा अर्थसंकल्प अधिवेशनात ही मंजुरी देण्यात आलेली आहे. pik vima कंपनीला सुद्धा सक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे जमा झालेले आहेत. जवळपास तीन हजार ब्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर नऊ कोटी एवढी निधी मंजूर करून देण्यात आली होती. याचं काही प्रमाणात वाटप झालं, म्हणजे पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. आता यामध्ये काही पंचवीस टक्के शेतकरी बाकी आहेत, या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत, म्हणजे तीन ते पाच मार्च पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत.
मित्रांनो, परभणी जिल्हा प्रतीक्षेत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप पैसे जमा झाले नाहीत. दोन लाख एकतीस हजाराची दोन लाख एकतीस हजार एवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. एकशे तीस कोटी ऐंशी लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. पाच पाच मार्च नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात सुद्धा तशाच प्रकारची परिस्थिती होती. या जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा एकही रुपये वाटप झाला नाही. यामधील काही तालुक्यात थोड्याफार प्रमाणात वाटप झालेले आहे. म्हणजे जसे की कळमनुरी असेल, या भागातील शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, दोन लाख दोन लाख सत्तावन्न हजार एवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. एकशे सदोतीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची मदत या शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच मे नंतर सॉरी पाच मार्च नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील भरपूर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. त्यामध्ये दोन लाख चौवेचाळीस हजार एवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर निधी जो आहे तो तीनशे बत्तीस कोटी पंच्याण्णव लाखाची मदत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा झालेले. आता मित्रांनो, वाशिम जिल्हा दोन लाख चौसष्ट हजार एवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले, क्लेमचे होते, या शेतकऱ्यांच्या सुद्धा खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. तर यामध्ये यामध्ये एकशे पंधरा कोटी तीस लाखाची मदत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे. मित्रांनो, आपण आपला आधार लिंक खात्याशी आपण पाहू शकता. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. या जिल्ह्यातील काही प्रमाणात वाटप करण्यात आलं होतं, परंतु बरेच काही शेतकरी या शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप पैसे जमा झाले नाहीत. तर दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर एकशे सत्तावन्न कोटी सत्त्याण्णव लाखाची मदत या जिल्ह्यासाठी मंजूर करून देण्यात आली होती. तीन मार्च नंतर याच्या खात्यावर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील सुद्धा तशाच प्रकारची कंडिशन होती. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी क्लेम केला होता, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. त्यामध्ये काही प्रमाणात हजाराच्या काही प्रमाणात पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, पंच्याऐंशी सॉरी चौऱ्याऐंशी हजार एवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. एकोणसत्तर लाखाची मदत एकोणसत्तर लाख पस्तीस हजाराची मदत या जिल्ह्यासाठी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यात जवळपास सतरा शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांसाठी एक लाख तेवीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे, कारण तर शेतकऱ्यांनी कमी प्रमाणात विमा भरला होता. नागपूर जिल्ह्यात सुद्धा तशाच प्रकारची कंडिशन होती, पीक विमा जमा झाला नव्हता. यामध्ये अठरा हजार सतरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी बत्तीस कोटी अठ्ठावन्न सॉरी आठ अडुसष्ट लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. आणि या प्रमाणात काही प्रमाणात याचं वाटप होण्याकरता तीन तारखेच्या नंतर याचं वाटप होण्याकरता सुरुवात होणार आहे. आता मित्रांनो, भंडारा जिल्ह्यात सव्वीस हजार एवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं.
तर त्यासाठी तेवीस लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. गोंदिया जिल्ह्यात अठ्ठावीस हजार दोनशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर वीस कोटी चोपन्न लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात चारशे एकोणपन्नास हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, सव्वीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, याचं वाटप होण्याकरता सुरुवात जाणार आहे होणार आहे म्हणजेच तीन मार्च, पाच मार्च, त्यानंतर सहा मार्च पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारचं काल अर्थसंकल्प अधिवेशनात एकनाथ शिंदे असतील त्यांच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला आदेश देण्यात आलेले आणि याचं वाटप होणं अपेक्षित आहे. तशा प्रकारच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता एकवीस चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.